ज्या घरची गृहलक्ष्मी समाधानी म्हणून असते तिथे मी वास्तू.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आज एकदम मस्त हेल्दी बर्फीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एवढी हेल्दी आहे ना, तर त्याचे काय काय बेनिफिट्स आहेत तर ते मी तुम्हाला पुढे जाऊन सगळे सांगणारच आहे. आणि काय काय वापरलेलं आहे इन्ग्रेडियंट्स तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तत्पूर्वी मी तुम्हाला इकडे सांगते की आता मी खोबरं कापून घेते. तर एक म मीडियम साईजचा नारळ घेतला, त्याचं सगळं खोबरं काढून घेतले मी. पूर्ण नारळ वापरलेला आहे आणि त्याचे तुकडे करून घेतले. आता ते मिक्सरला चांगले बारीक करून घेणार. आता खोबरं जे आहे ना तर ते तुम्ही खिसलं तरीसुद्धा चालेल, पण मला खोबरं खिसायचा लय कंटाळा येतो बघा, त्याच्यामुळे मी मिक्सरलाच वाटून घेतलं आहे. आणि इकडे ना मी बीट घेतले, तर चांगले बऱ्यापैकी मोठ्या साईजचे बीट आहेत हे. त्याची सालं वगैरे काढून घ्यायची आणि मग बीट पुन्हा धुयाचं आणि आपल्याला ना च खिसणीवरती याला पण खिसून घ्यायचं आहे. तर बीटाची ना पेस्ट करू नका, नाहीतर ते खूप जास्त पातळ पातळ असं होतं ना, कारण पाण्याचा कंटेंट असतो त्याच्यामध्ये, तर म्हणून आपल्याला हे खिसूनच घेतलेलं बरं पडतं. तर आता दोन्ही पण बीटं मी खिसून घेते आणि आपण छान अशी मस्त हेल्दी बर्फी बनव ब बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ आहे ना, तर हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला थोडासा लेट नाही येतो आहे, तर असो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे ना कढई ठेवली, कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे आणि आता या तुपावरती आपल्याला बिटाचा खीस घालायचा आहे सगळा आणि याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्या रेसिपीमध्ये ना तूप ना खूपच कमी लागतं, अगदी दोन चमचेच तुपामध्ये ही सगळी बर्फी आपली बनवून होते. ती कशी कशी बनवायची हे सगळं तुम्हाला डिटेल्समध्ये मी शेअर करते, तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका. आता हा बिटाचा किस चांगला भाजून घ्यायचा. जसं तुम्ही गाजराचा किस भाजताना हलवा करायला, तर त्याचप्रमाणे हा सुद्धा खीस सगळा भाजून व्यवस्थित घ्यायचा आहे. चांगला मस्त ड्राय बनतो आणि मोकळा मोकळा होतो. तुम्ही बघू शकताय चांगला मस्त भाजला आहे आणि मोकळा झाला आहे. तर त्यातलं पाणी सगळं आटलं आहे आणि तूपसुद्धा बिटानं खेचून घेतलं आहे. आता चांगला बिटाचा खीस भाजला की त्याच्यामध्ये आपल्याला हे खोबरं वाटलेलं आहे ना, तर ते सगळं घालायचं. आता प्रमाणात तुम्हाला सांगायचं म्हटलं ना तर दोन वाटी बिटाचा खीस आहे आणि एक वाटी नारळ आहे, म्हणजे नारळाचा खीस म्हणा किंवा मग मिक्सरला वाटलेला नारळ आहे. ओला नारळ वापरा किंवा मग सुकं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतंही खोबरं वापरलं तरी चालेल. तर थोडंसं मिक्स करून घेतलं खोबरं आणि बीटाचा खीस आणि आता त्याच्यावरती मी पुन्हा एक चमचा तूप घातले. बस, आता याच्यापुढे आपल्याला तुपाचा वापर अजिबात करायचा नाही आहे, सगळं तूप आपलं घालून झालेलं आहे. तर आता हे चांगलं फक्त व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्हाला म्हटलं ना की हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे, तर शुक्रवारी माझा उपवास होता, वैभवलक्ष्मी मातेचं व्रत. तर वैभवलक्ष्मी मातेच्या उपवासाला ना म्हटलं आज चला मस्त अशी रेसिपी बनवूया आणि काहीतरी वेगळं गोड बनवूया. नाहीतर मी दर शुक्रवारी आहे ना खीर वगैरे बनवत असते, नाहीतर मग प्रसादाचा शिरा करते, नाहीतर मग दुसरं काहीतरी आपल्या डोक्यात जे सुचेल ते मग मी बनवत असते. बीट दोन दिवस झालं आणलेले होते, तर म्हटलं की चला आज आपण बीटाचीच बर्फी करूया, काहीतरी वेगळं गोड होईल आणि हेल्दी पण होईल. तर ह्या शुक्रवारी काही मी खीर वगैरे काही बनवली नाही प्रसादाला, बीटाचीच म्हटलं बर्फी बनवूया. आता बघा खोबरं आणि बीट चांगलं भाजलं आहे, मोकळं मोकळं झालं, एकदम ड्राय झालं. तर त्याच्यावरती ना मी थोडेसे काजू आणि बदाम कुटले होते, त्याची पावडर केलेली ना तर ती घातली आणि त्यासोबतच एक वाटी मिल्क पावडर घातले आणि अगदीच चार ते पाच चमचे ना आपल्याला दूध वापरायचं आहे. म्हणजे पाववाटी फ दूध घातलं ना तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्ही दूध पूर्णपणे स्किप जरी केलं या रेसिपीला तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. पण मी इकडे चार ते पाच चमचे दूध घातलं आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. तर छान असं मिक्स झालं ना, गोळा तयार झाला की याच्यावरती आपल्याला वेलची पावडर घालायची आणि तुम्हाला जशी आवडते तशी तुम्ही वापरा. आता इकडे मी साखरेचा वापर न करता गुळाचा वापर केला आहे. आता इकडे मी ना गूळ पाऊण वाटी घातला आहे, तुम्ही अर्धी वाटी घातला ना गूळ तरीसुद्धा चालेल. शेवटी गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, कमी जास्त करू शकता. आजची बर्फी ना खूप हेल्दी आहे. तर त्याच्यामध्ये मी बीट वापरलं आहे, ओला नारळ वापरला आहे आणि गूळ वापरलेला आहे, साखर वापरलेली नाही. तुम्हाला जर साखर पाहिजे तर साखर वापरली तरीसुद्धा चालेल, पण आपल्याला हेल्दी रेसिपी करायची आहे, हेल्दी बर्फी बनवायची आहे म्हणून मी गुळाचा वापर केला आहे. तर आता छान असं मिक्स परतून घेतले मी आणि गोळासुद्धा बनत आला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर बीट आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप जास्त उपयोगाचं आहे. तर आपल्या स्किनसाठी म्हणा, हेअरसाठी म्हणा, किंवा वजन कमी करायचं आहे, किंवा मग कोलेस्ट्रॉल कमी करायचं आहे, किंवा मग आपल्याला ग्लो स्किन पाहिजे ना, तर याची पेस्ट वगैरे बनवून पॅक बनवून आपण चेहऱ्यावरती लावतो, केसांना लावतो. किती किती आणि किती बेनिफिट्स आहेत बीटाचे आणि गुळाचे सुद्धा, खोबऱ्याचे सुद्धा. तर ते तुम्हाला तर काही मी नव्याने सांगत नाही. तर चला, छान असा गोळा तयार झाला, कढईला सोडायला लागला ना गोळा की मग आपण तो प्लेटमध्ये काढायचा. तर मी इकडे ना बटर पेपरवरती काढून घेतला आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर ताटाला ना तेल ला तूप लावून ठेवा आणि त्याच्यावरती काढा आणि असं वाटीच्या साहाय्याने आधी पसरवून घ्या. नंतर चमच्याने ना त्याला छान असं स्मूथ टेक्स्चर द्या, म्हणजे छान असं मस्त चकचका ये येते ना त्याच्यावरती म्हणून. आता याच्यावरती थोडंसं गार्निशिंग म्हणून मी हे काजू बदाम वगैरे जे काय आहे तर ते टाकते आहे, छान दिसावं म्हणून. कसे असते ना, कुठली पण रेसिपी जरी झाली ना, कुठली भाजी जरी असली ना, तर आपण पहिल्यांदा ते डोळ्यानेच खातो. आपल्या डोळ्यांना छान दिसलं, मस्त दिसलं तर आपलं मन होतं ना ती रेसिपी खायचं, तो पदार्थ चाखायची इच्छा होते, तर कशी झाली असेल बाबा. तर म्हणून आपल्याला दिसायलासुद्धा रेसिपी एकदम छान दिसली पाहिजे म्हणून थोडंसं गार्निशिंग केलं. चला आता ते मी साईडला ठेवून दिलं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे रूम टेम्परेचरला. फ्रीजमध्ये अजिबात ठेवलेलं नाही, बाहेरच आपल्याला हे थंड करून घ्यायचं आणि मग नंतर फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर आता ते सगळं झालं. तर आता मला ना पूजा मांडायची होती, शुक्रवार होता ना, तुम्हाला सांगितलंच, पूजा मांडायची होती, सेवा करायच्या होत्या. तर म्हटलं त्याच्या अगोदर ना थोडाफार स्वयंपाक करूया. अगोदर तर मी वाटाणा बटाटा फ्लावरची अशी भाजी वगैरे बनवणार होती, त्याच्यासाठी मी तो सुकलेला वाटाणा असतो ना हिरवा, तर तो सुद्धा मी सकाळी भिजायला घातलेला. पण नंतर माझा मूड चेंज झाला आणि म्हटलं जाऊ दे, मसाले भात बनवूया. तर वाटाणा घालून, तर मग तो कसा बनवायचा ते पण मी तुमच्यासोबत ना थोडक्यात शेअर करते, पटपट सांगते. तर खूप छान मस्त असा भात बनतो. तर मी ना एक वाटण बनवलं आहे, तर मिरची, खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबिरीचं हिरवं वाटण काढून घ्यायचं, पाणी थोडंसं अगदी घालायचं आणि वाटायचं. आता कुकर ठेवला, कुकरमध्ये मी तेल घातलं, मोहरी टाकली, मोहरी चांगली तडतडली ना की कांदा घालायचा आणि कांदा थोडासा सॉफ्ट झाला की मग त्याच्यावरती जो वाटलेला मसाला आहे ना तर तो घालायचा. चांगला भाजला की त्याच्यावरती मग टोमॅटो घालायचा आणि ना थोडीशी हळद घालायची. तर हळद घातली ना की त्या टोमॅटो जरा नरम पडण्यासाठी आहे ना मीठ पण घालायचं आणि आपण मसाल्यांमध्ये मीठ घातले ना तर ते मसाले आळणे पण लागत नाहीत. बस एवढंच घालायचं आणि हा जो मसाला आहे ना तो चांगला असा परतून घ्यायचा व्यवस्थित. मिरची चांगली भाजली गेली ना की मग त्याची चव चांगली लागते. तर आता सगळं भाजून झाले, तर याच्यावरती मी आता वाळलेला वाटाणा जो भिजवला होता ना तर तो वाटाणा आणि एक बटाटा घेतला आहे, तर वाटाणा बटाटा घालून घेतला. आता हे पण आपल्याला ना थोडंसं परतून घ्यायचं, पण त्याच्या अगोदर मी थोडासा किचन किंग मसाला वापरते, नाही वापरला ना तरीसुद्धा चालेल, पण म्हटलं चला हाताखाली होताच म्हणून म्हटलं की चला थोडासा चमचाभर टाकला आणि आता हे मिक्स करून घेते आणि चांगलं थोडंसं परतून घेते. तर भाजी तुम्ही बघू शकता खूप मस्त झाली ना. ह्याच्यावरती थोडंसंच पाणी घातलं आणि शिजू दिली ना तर मस्त अशी चपातीसोबत भाजी खायला तयार आहे हिरवी. तर पण आज मी भात बनवते. आता ह्याच्यावरती मी पाणी घालून घेतलं, तर तुम्ही तांदूळसुद्धा घातले ना तरीसुद्धा चालतील, पण मी तांदूळ काढले नव्हते आणि धुयाचे पण राहिले होते ना, तर मग आज मी पाणी ओतले आणि पाण्याला उकळी येईल, गरम होईल पाणी, तोपर्यंत तांदूळ वगैरे काढून घेते, धुवून घेते. तर नील आला होता काय बनवते बघण्यासाठी, तर बघून गेला आहे, आता एकदा चेक करून गेला आहे. आता तुम्हाला दुसऱ्या शेगडीवर दिसत असेल चहा ठेवला आहे, तर चहा आमचा हा दुसऱ्यांदा बनतो आहे. एकदा झाला आहे चहा बनवून, तर तासाभरानं पुन्हा चहा ठेवला आहे. तर आमच्याकडं चहा म्हणजे काय बोलायचं काम नाही, तर सारखा म्हणजे तुम्ही अगदी अर्ध्या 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 तासाने जरी तुम्ही चहा दिला ना तरीसुद्धा चालेल, असं काम आहे आमच्याकडे. तर चहा कोण बनवते तुम्हाला दिसतंच आहे.
पाण्याला चांगली उकळी आलेली होती आणि मग त्याच्यामध्ये मी ना तांदूळ धुवून टाकले आणि आता चवीनुसार मीठ घालून घेते आणि चांगलं मिक्स करून घेते. तर ह्या कुकरला ना मी शिट्टी वगैरे काही लावणार नाही, असाच भात शिजवणार आहे. तर चांगलं मिक्स वगैरे करून घ्यायचं आणि नंतर पुन्हा उकळी आली ना की मग एक चमचा तूप घालायचं फक्त आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तर आता मी थोडासा असा वास घेऊन बघितला ना तर मिठाचं प्रमाण आपल्याला कळतं. थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, थोडा वास घेतलं तर मिठाचं प्रमाण कमी आहे जास्त आहे ते समजतं ना. तर माझी तरी हीच पद्धत आहे, तुम्हाला नसेल समजत तर तुम्ही चेक करू शकता, चाकून बघू शकता. तर चला छान मीठ बीट घालून झाले, सगळं झाले, उकळी पण आले. आता इकडे चहासुद्धा बनतो आहे. तर चहा बनवून चहा बनवायचा चालला आहे तुम्हाला म्हटलंच मी. आणि आता इथे झाकणी वगैरे ठेवते, लीड ठेवणार आहे. आणि आता भात स्लो गॅसवरती चांगला शिजू देते. आता सगळं झालं, भात वगैरे घातला. त्याच्यानंतर मग मी माझी तयारी केली आणि पूजा वगैरे मांडली. पूजा मांडल्याच्यानंतर पोथी जी असते ती वाचली, आरतीसुद्धा झाली. आणि आता ना नैवेद्य दाखवल्याच्या नंतर जो श्लोक आपल्याला म्हणायचा असतो, तीन वेळा वाचायचा असतो ना, तर तो श्लोक मी वाचते. तर म्हटलं की चला तुमच्यासोबत आता थोडंसं शेअर करावं, कारण आहे ना सहा वाजून गेलेल्या होत्या. नंतर मी काही शूट वगैरे काही केलं नाही. म्हटलं चला आता झालं आहे सगळं तर मग करूया. तर नैवेद्य दाखवल्याच्या नंतर ना आपल्याला हे श्लोक वाचायचा असतो ना, तर तोच मी वाचते आहे. आणि लक्ष्मी मातेला ना बर्फीचा नैवेद्य दाखवून झालेला आहे, बीटाची बर्फी. तर तुम्हाला अजून बर्फीसुद्धा दाखवायची आहे, तर चला पुढे जाऊन आपण बघूयाच. तर इकडे माझी ना वैभव लक्ष्मी मातेची सगळी पूजा वगैरे मस्त झाली, छान झाली. तर बर्फी छान अशी सेट झाली होती. आता आपल्याला ना एक कट करून घ्यायचे आहे. आणि आपण बीट आणि खोबऱ्याची बनवले ना तर ही एकदम सॉफ्ट असते, कडक वगैरे काही बनत नाही. आणि फ्रीजमध्ये मी ठेवलेली आणि फ्रीजमधनं काढून आता आणले आणि आता कट करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आहे ती, अजिबात कडक वगैरे होत नाही. हां, थोडीशी ना चिकट बनते पण खायला एक नंबर लागते. एकदा तुम्ही नक्की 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 ट्राय करा. तर हे जे बर्फीचं म्हणजे मी शूट केलं होतं ना, तर ते मी देवीला नैवेद्य काढून घ्यायच्या टायमिंगला हे सगळं मी असं कट करून घेतलं आणि देवीपुरताच नैवेद्य काढून घेतला. आणि नंतर मग बाकीची सगळी जी बर्फी होती ना तर ती मी अशी काचेच्या कंटेनरमध्ये काढून ठेवलेली आहे. तर तुम्हाला कशी दिसते बर्फी, ज जशी छान दिसते ना, जेवढी सुंदर दिसते ना तेवढीच खायला खूप खूप म्हणजे खूपच भारी आहे आणि खूप जास्त हेल्दी आहे. तुम्ही रोज जरी एक तुकडा जरी खाल्ला ना बर्फीचा तरीसुद्धा तो तुम्हाला खूप सारे बेनिफिट्स देऊन जातो आहे. बाजारातली मार्केटमधली अनहेल्दी किंवा मैद्याची वगैरे असलं काही नाही, साखरेची नाही आहे.
आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी आणि पूर्ण अख्ख्या शरीरासाठी हे हेल्दी बर्फी आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या शरीराला हितकारक आहेत. तर चला असो एकदा नक्की बर्फी ट्राय करा. इकडं माझं सगळं झालं होतं ना, तर आता भातासोबत थोडेसे पापड वगैरे तळले तोंडी लावायला आणि बिटाचीच कोशिंबीर केले. फक्त बीट वापरले आणि दही, बाकीचं काही वापरलेलं नाही आहे मी. आणि तांदळाचे आणि उडदाचे पापड तळून घेतले आणि इकडे हा भात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चला उद्या पुन्हा भेटेन. Bye bye.